तर राज्यभरातील महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा या लाडक्या बहिणींसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद सुरू आहे. थेट जाऊयात.
आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
Collector office Gadchiroli.
Sir, sir आपण आपल्या लाडक्या बहिणीला तुम्हाला काही बोलायला चान्सही भेटत नाही सर.
नमस्कार सर. नमस्कार सर. मा
तर मी
कोण आहे लाडका भाऊ?
हा सर.
लाडका भाऊ बोलतोय?
हो सर. सर आपल्या लाडक्या बहिणीचं चान्सही भेटत नाही सर बोलायला.
हा बोल.
सर मुख्य प्रशिक्षणाअंतर्गत सर मी आपलं जॉईन केलं सर.
हा बोला बोला.
सर मी छत्रपती संभाजीनगरवरून बोलतोय सर. मी खूप एज्युकेशन केलं सर. मी बारावी केली सर, त्याच्यानंतर डिग्री केली, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं सर. त्याच्यानंतर सर मला जॉब नव्हतो सर. आणि सर मी खूप कंपन्यांमध्ये पण जॉईनिंगसाठी लेटर टाकले तर आम्हाला आपलं जॉबला घ्या. तर त्यांनी काही आम्हाला फक्त हे सांगितलं की पहिले तुम्ही काहीतरी आम्हाला एक्सपिरियन्स दाखवा किंवा काहीतरी आम्हाला दाखवा की तुम्ही काही केलं नाही म्हणून. तर तिकडे आपलं जॉब नव्हतं सर. तर तुम्ही आम्हाला एक कार्य प्रशिक्षण आणलं सर, त्याच्या अंतर्गत आम्ही जॉईनिंग केलं. तर आम्ही तुम्ही सर आम्हाला एक चान्स दिला की तुम्ही करा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला एक्सपिरियन्स देऊ किंवा सर आम्ही नंतर आम्हाला काहीतरी सर त्याच्या अंतर्गत शिकायला भेटेल सर. आणि शासन कार्य शासन कार्यालयामध्ये पण आम्हाला सर खूप काही शिकायला भेटेल सर सध्या आता. तर तो आपलं सर खूप धन्यवाद सर. आणि सर हे पुन्हा पुन्हा असंच चालू ठेवा सर, आमची आपल्याला विनंती सर.
हा बिलकुल सुरू राहील, काळजी करू नका.
नमस्कार.
हॅलो सर, मी प्रतीक्षा नवले.
नमस्कार सर, मी गडचिरोली जिल्ह्यामधून सोनाली संतोष गेडाम बोलून राहिली.
योजनेचा लाभ घेते.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काढल्यामुळे मी आपले धन्यवाद करते व राज्याची प्रथम लाभार्थी होण्याची संधी मला मिळाली याचा मला खूप आनंद आहे. या योजनेमुळे मला पुढचे सहा महिने प्रशिक्षण मिळणार आहे व प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहे, स्टायपंड मिळणार आहे व यामुळे मला मा मला माझ्या गरजा पूर्ण करता येतील व समोरचं शिक्षण पूर्ण करता येणार.
प्रथम लाभार्थी. गडचिरोली.
आणि या प्रशिक्षणाची प्रशिक्षणामध्ये मला जे अनुभव मिळेल त्याचा मला भविष्यातही लाभ होणार याची मला खात्री आहे व माझ्या आजूबाजूच्या ओळखीच्या युवा युवतींना मी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सांगेन आणि ही योजना काढल्याबद्दल मी शासनाचा पुन्हा एकदा धन्यवाद करते.
हॅलो नवले.
धन्यवाद. गडचिरोली गडचिरोलीपर्यंत आपली योजना पोचली त्याबद्दल मी आपल्या सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो.
शिक्षण
सर, मी जिल्हाधिकारी गडचिरोली बोलतो सर.
प्रतीक्षा नवले
सर सर मी जिल्हाधिकारी गडचिरोली बोलतो सर.
एका छोट्याशा खेडेगावातून आणि तुमच्या या योजनेमुळे मला अतिशय आनंद होतो सांगताना की या योजनेचा भरपूर लाभ होतोय.
राज्यातील पहिला लाभार्थी सर आपला गडचिरोली जिल्ह्याचा आहे सर.
लाडकी योजना, या योजनेत फक्त मुलगाच नसून लाडकी बहीण सुद्धा त्या योजनेमध्ये आहे.
आवाज ऐकू येतो.
योजनेचा मला लाभ भेटतोय, त्याचा मला खूप आनंद होत आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की सगळ्या युवक युवतींना या योजनेचा लाभ भेटावा आणि खेड्यापाड्यातील सगळ्या युवक तरुणांना या या योजनेचा,
आपली ही योजना पण सुरू झाली.
जसं कौशल्य विकास अधिकाऱ्यांनी मला या योजनेची माहिती दिली, तशीच गावाकडील सर्व तरुणांना या योजनेची माहिती भेटावी आणि त्यांच्यापर्यंत या योजनेची माहिती जावी आणि त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटावा. जसं मला आठ हजार रुपये महिना शासनामार्फत मिळतोय, तसाच गावाकडील सर्व तरुणांना तो लाभ मिळावा, त्याचा फायदा कुटुंबातील आर्थिक परिस्थिती दूर करण्यासाठी व्हावा आणि नोकरीची संधी या योजनेतून आम्हाला मिळावी अशी मी विनंती करते.
कोटी दोनशे नव्वद कोटी
खूप खूप अभिनंदन सर.
यानंतर
करू.
यानंतर माननीय
धन्यवाद, धन्यवाद,
नमस्कार, मी पाडवी प्रमिला नंदुरबार जिल्ह्यावरून बोलत आहे. मुख्यमंत्री साहेब, सर्वप्रथम मी तुमचे आभारच व्यक्त करणार आहे. खूप खूप धन्यवाद साहेब, कारण तुमच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ मला पण मिळालेला आहे आणि माझं छोटंसं गाव आहे तिथं माझ्या गावातील महिलांना पण मिळालेला आहे. मग या योजनेचा लाभ कालपासून अकाउंटला तीन तीन हजार सुरुवात झालेली आहे माझ्या गावातील महिलांच्या अकाउंटला, माझ्या अकाउंटला पण आलेले आहे. मग हे जे तीन हजार रुपये माझ्या अकाउंटला आले आहे, हे पैशांचा उपयोग मी माझ्या कुटुंबाच्या, माझ्या मुलांसाठी, शिक्षणासाठी फार फार कामात येणार आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेब, मी खूप खूप आभारी आहे तुमची. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्वांना मार्गदर्शन.
कोण आणखी बोलायचंय का? आणखी कोणी राहिले का?
संभाजीनगर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.